नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त 1000 रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, 9619049444 किंवा 9321491220 या नंबरवर संपर्क साधावा.
वयोवृद्ध आजीने उन्हातान्हात जाऊन केले मतदान. मतदान न करणाऱ्यांसाठी ठेवला आदर्श. सर्वांना मतदान करण्याची केली विनंती. आपल्या विविध प्रेरणादायी गुणांनी सोशल मीडियावर तुफान लोकप्रिय झालेल्या 85 वर्षीय आजी श्रीमती पवित्राबाई जयवंत कांबळे यांनी 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या मतदान केंद्रावर जाऊन भर उन्हात मतदान केले. मतदान न करणाऱ्या आणि या दिवशी सुट्टी एन्जॉय करण्यासाठी या आजी आदर्श असून त्यांनी सर्वांना मतदान करण्याची विनंती केली आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील आणि शिराळा विधानसभा मतदारसंघात ऐतवडे बुद्रुक येथे राहणाऱ्या 85 वर्षीय आजी पवित्राबाई जयवंत कांबळे या वयात देखील 16 वर्षाच्या तरुणीला लाजवेल अशी कामे करत आहेत. उंच घरावर चढून साफसफाई करणे, 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरून साहित्य, पाणी आणणे किंवा मोठ्या जनसमुदायासमोर न घाबरता भाषण करणे, गावच्या यात्रेत कोणाला न लाजता खेळणा पाळण्यात झुकझुक गाडीत बसणे, आपल्याबरोबर सुनेलाही बसवणे इत्यादी विविध गुण आणि कारणामुळे ही आजी सोशल मीडियावर तुफान लोकप्रिय झाली आहे.
आज तिसऱ्या टप्प्यासाठी राज्यात मतदान सुरू असून हातकणंगले लोकसभा मतदारसंघात ऐतवडे बुद्रुक ग्रामपंचायत कार्यालयात डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील सभागृहात मतदान चालू आहे. ही आजी या केंद्रापासून सुमारे 1 ते 2 किलोमीटर माळभाग राहते. रस्ता अत्यंत खड्ड्याचा असताना आजी सकाळी 10च्या सुमारास एवढे अंतर चालत जाऊन मतदान करून आली. तिचा अनुक्रमांक 291 असून ओळखपत्र क्रमांक RNS 117777 असा आहे. सध्या संपूर्ण राज्यात मतदानाची टक्केवारी कमालीची घटत आहे. घाणेरड्या राजकारणामुळे मतदारामध्ये कमालीचा निरुत्साह दिसून येत आहे. या दिवशी मतदान न करता सुट्टी एन्जॉय करायला जाणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. लोक आपले कर्तव्य विसरू लागले आहे. अशा वेळी या वयोवृद्ध आजीने भर उन्हातान्हात जाऊन मतदान करून या सर्वांसमोर आदर्श निर्माण केला आहे. शिवाय इतरांनाही मतदान करण्याची विनंती तिने केली आहे. त्यामुळे लोकशाही टिकवण्यासाठी व ती अधिक मजबूत करण्यासाठी सर्वांना मतदान करायलाच हवे.
बाळा, मताला गेलो होतो मतदान द्यायला करायला.
केलं का मतदान?
हा, केलं केलं.
मग लोकांना काय विनंती करेल?
हा, लोकाला असंच सगळ्यांनी मत करावं अशी माझी नम्र विनंती आहे.
उन्हात एवढे गेला होता मतदान करायला?
मतदान करायला गेलो होतो. ऊन ताण म्हणून जमल का? वय झालं म्हणून मत नका का करायला? केलं पाहिजे का नको? सगळ्यांनी करावं अशी माझी हात जोडून विनंती आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.